कमॉन पल्लवी, तू देखील काय म्हाताऱ्या माणसांसारखी बोलायला लागली आहेस की लग्नाच्या आधी घराच्या बाहेर पाऊल ठेवायचे नाही. अरे यार, जी मजा मेहंदीच्या रात्री बाहेर मैत्रिणीसोबत फिरायला आहे ती मजा घरामध्ये बसून वयस्कर बायकांमध्ये बसून त्यांचे सल्ले ऐकण्यामध्ये थोडी आहे. मला काहीही माहीत नाही. बस तू उद्या रात्री दोन वाजेपर्यंत टेरेसवर ये आणि तिथून कंपाऊंड क्रॉस करून आम्ही सगळ्या मुली तुला आमच्या टेरेसवर भेटू. तिथून आपण गाडीतून बाहेर जाऊ, आईस्क्रीम खाऊ आणि खूप एन्जॉय करू, जेणेकरून ही रात्र आपल्या सगळ्यांसाठी अगदी आठवणीत राहील. स्वरा माझी मैत्रीणच नाही तर माझी अगदी जिवलग मैत्रीण होती. पूर्ण बालपण आमचं एकत्र गेलं होतं. परिसरात राहणाऱ्या सगळ्याच मुलींची एकमेकींसोबत खूप चांगली घट्ट मैत्री होती. त्यातल्या काहींचं लग्न देखील झालं होतं आणि जिचं कोणाचं लग्न व्हायचं आम्ही मेहंदीच्या रात्री असेच तिला आमच्यासोबत घेऊन जायचो, आईस्क्रीम खायचो आणि खूप सारी मस्ती करून पुन्हा परत यायचो, जेणेकरून ती रात्र आम्हाला आठवणीत राहील. परंतु माझं कुटुंब जरा शिस्तीचं होतं. मुलींना फ्रीडम देणं हे त्यांना अजिबातच पटायचं नाही. त्यामुळेच माझ्या आईने तर लग्नाच्या दहा दिवस आधीच माझ्यावर नियम लावले होते की खबरदार जर तू बाहेर जाण्याचं नाव जरी घेतलंस. हे सगळं लग्नाच्या आधी अजिबातच ठीक नाही. उलट माझी आई तर मला खोलीतून देखील बाहेर जाऊ देत नव्हती. रोजच्या रोज माझ्या मैत्रिणी संध्याकाळी माझ्या घरी यायच्या आणि आम्ही असंच धमाल मस्ती करून गाणं वगैरे बोलून खूपच गोंधळ घालायचो. त्या मला प्रवीणवरून खूप चिडवायच्या. प्रवीण माझ्यासाठी अगदीच अनोळखी होता, त्याच्या घरातले देखील. लग्नाला अजून दहा दिवस बाकी होते, परंतु माझी सासू आमच्या घरी येऊन सांगून गेली होती की आमच्या इथे हे मेहंदीचे कार्यक्रम असं काही होत नाही, त्यामुळे हे आम्ही मेहंदीचा कार्यक्रम असं काही करणार नाही. हा कार्यक्रम म्हणजे उगाचच अंगलट करण्याचा निमित्त आहे. नाचण्याच्या नावाखाली मुलं मुली अगदीच घाणेरडे चाळे करत असतात आणि ते त्यांना अजिबात आवडत नव्हतं. परंतु मी माझ्या घरामध्ये सर्वात लहान होते, त्यामुळेच माझ्या सगळ्याच मोठ्या बहीण भावाने ठरवलं होतं की आम्ही तर पल्लवीच्या लग्नामध्ये आमची सगळी हौसमौज पूर्ण करणार. आणि मी देखील हाच विचार करत होते की लग्न तर एकदाच होतं, मग मी का माझ्या लग्नाचा आनंद कमी करू. त्यामुळेच मेहंदीच्या कार्यक्रमाच्या वेळेला फक्त आमच्या घरातलीच लोकं हजर होते, मुलाकडचे कोणीही त्या कार्यक्रमात येणार नव्हते. त्यामुळेच माझ्या आईने सांगितलं होतं की आपण हा मेहंदीचा कार्यक्रम जरा लवकरच करू, चार पाच दिवस आधीच करू आणि मग चार पाच दिवसानंतर लग्न. रात्रीचे दोन वाजले होते आणि मी स्वराला समजावून समजावून थकले होते की माझ्या आईने तर मला खोलीतून बाहेर निघण्यासाठी देखील मनाई केली आहे, मग तू मला कशी काय बाहेर घेऊन जाशील. ती बोलू लागली, हे सगळं तू माझ्यावर सोड, तुझ्या मेहंदीच्या ड्रेसमध्ये आम्ही तुला घेऊन जाऊ आणि आईस्क्रीम देखील खाऊ, तू अगदी निर्धास्त राहा, बस तू फक्त रात्री दोन वाजता टेरेसवर ये. आणि मग तेच झालं. तो मेहंदीचा कार्यक्रम रात्री एकपर्यंत चालू होता. त्यानंतर सर्व थकून आपापल्या खोलीत जाऊन गाढ झोपले. जसे रात्रीचे दोन वाजले स्वराचा फोन आला की आम्ही सगळ्या मुली आमच्या टेरेसवर आलो आहोत, तू फक्त लवकर वरती ये. मी त्यावेळेला माझ्या मेहंदीच्या पिवळ्या रंगाचा लेहंगा घातला होता.
फुलांची ज्वेलरी देखील काढण्याची परवानगी दिली नव्हती मला माझ्या मैत्रिणींनी. बोलू लागल्या, तसंच मेकअप केलेली नटलेली ये. मी हलका फुलका थोडासा मेकअप देखील केलेला होता. मी माझ्या खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा एकदम शांतता पसरलेली होती. सर्वजण खूपच थकलेले होते, त्यामुळे झोपले होते. मी दबक्या पावलांनी चालत चालत टेरेसकडे आले. हळूहळू पायऱ्या चढत जसं टेरेसवर पोहोचले, माझ्या सगळ्या अफलातून मैत्रिणी स्वराच्या टेरेसवर हजर होत्या. मला पाहताच दबक्या आवाजात हसू लागल्या. मी त्यांच्याकडे रागाने पाहत माझ्या ओठांवर बोट ठेवलं आणि श असं करून त्यांना शांत राहण्याचा इशारा केला. मग मी त्याच लेंग्यामध्ये भिंतीवरून उडी मारून स्वराच्या टेरेसकडे गेले आणि मग तिथूनच आम्ही अगदी शांतपणे जिना उतरलो. स्वराच्या टेरेसच्या पायऱ्या बाहेरच्या अंगणाकडे होत्या आणि तिथून त्यांचं मेन गेट जवळ होतं. स्वराने गाडी आधीपासूनच मेन गेटच्या इथे उभी करून ठेवली होती. आम्ही अगदी शांतपणे हळूहळू पावलं उचलत मेन गेटपर्यंत पोहोचलो. मेन गेटची चावी स्वराकडे होती. आम्ही लोक गाडीत बसलो. गाडी ड्राईव्ह स्वराच करत होती. आम्ही चार मैत्रिणी होतो. मला स्वराने तिच्यासोबत फ्रंट सीटवर बसवलं. रात्रीचे दोन वाजता आमच्या गल्लीत तर अगदी सन्नाटा पसरलेला होता, परंतु बाजारातील काही दुकानं चालू होते आणि तसंही मुंबईत खूप उशिरापर्यंत दुकानं चालू असतात. आम्ही मेन मार्केटमध्ये पोहोचलो तेव्हा जास्तीत जास्त दुकानं तर बंद झाली होती. बस एखाद दुसरा दुकान चालू होतं, बाकी बाजार बंद झाला होता. आम्ही एका आईस्क्रीम पार्लरमध्ये जेव्हा दाखल झालो तेव्हा तो दुकानदार बोलू लागला की टाईम संपला आहे, त्यामुळे मला माफ करा, तुम्ही इथून जा. परंतु आम्ही त्याच्याकडे विनंती केली की प्लीज आम्हाला आईस्क्रीम खाऊ द्यात. स्वरा बोलू लागली, आमचा नाही तर नवरीचा तरी विचार करा, जी घरातल्यांपासून लपून छपून आईस्क्रीम खायला आली आहे. सगळ्या मुली हसू लागल्या. तो आईस्क्रीम पार्लरवाला देखील हसू लागला. बोलू लागला, ठीक आहे, चला या. जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा पूर्ण आईस्क्रीम पार्लर खाली होतं, फक्त एक टेबल खाली नव्हतं. तिथे एक तरुण मुलगा बसून खूप सारा आईस्क्रीम स्वतःच्या समोर ठेवून खात होता. जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा आम्ही त्याला पाहिलं. त्या मुलाची नजर माझ्यावरच होती, कारण की मी मेहंदीचा ड्रेस घातलेला होता जो बऱ्यापैकी फॅन्सी होता. बाकी सगळ्या मैत्रिणींनी तर अगदी साधे कपडे घातले होते. आम्ही एका टेबलवर बसलो. तो मुलगा सारखं सारखं मलाच पाहत होता. आईस्क्रीम जशी संपली मी स्वराला म्हणाले, चल इथून लवकर चल, कारण की मला खूप बेचैन झाल्यासारखं होतंय. याच्या आधी की आम्ही त्या आईस्क्रीम पार्लरमधून बाहेर निघू तो तरुण मुलगा उठला आणि मेन दाराजवळ आला आणि तिथे जाऊन उभा राहिला. आम्ही अजून आमच्या खुर्चीतून उठलो देखील नव्हतो की जेव्हा त्याने मेन दाराजवळ उभं राहून त्या दुकानदाराला रागाने आवाज दिला. बोलू लागला, बाहेर निघ आणि दुकानाचं शटर बंद कर. हे ऐकताच आम्हा सगळ्या मुलींचा जीवच निघून गेला होता. सोबतच त्या मुलाने स्वतःच्या खिशातून बंदूक काढली. हे पाहून तर आमच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. हे ऐकून आम्ही त्या आईस्क्रीम पार्लरच्या मेन दाराजवळ गेलो. आम्हाला वाटलं कदाचित तो माणूस दुकान लुटायला आला आहे, त्यामुळे आम्ही तिथून निघून जाणं हे चांगलं होतं. आम्ही म्हणालो की आम्हाला इथून बाहेर जायचं आहे. तो तरुण मुलगा माझ्याकडे येऊ लागला. बोलू लागला, कसा जाऊ देऊ तुला, तुझ्या सौंदर्याने तर माझी शुद्धच हरपली आहे, काय कमाल दिसतेस तू.
हे ऐकून तर माझं हृदय धडधडायचंच बंद झालं. असं बोलल्यानंतर त्याने आईस्क्रीम पार्लर मालकाला सांगितलं की तू बाहेर जाऊन शटर बंद करतोस की तुझा भेजा उडवू. त्याने बंदूक त्या मालकाच्या डोक्यावर रोखून बोलू लागला. तो मालक घाबरला आणि माझ्या मैत्रिणी देखील खूप घाबरल्या. माझी तर ही अवस्था होती की मी आता रडणारच होते. मी थोडं सावरून म्हणाले, तुला माहीत नाहीये माझा भाऊ पोलिसात आहे, सोड मला, नाहीतर मी तुला सोडणार नाही, पोलिसांच्या हवाली करेन. मला त्यावेळेला तेच कारण योग्य वाटत होतं. हे ऐकताच तो तरुण मुलगा मला अगदी हैराणीने पाहू लागला. बोलू लागला, अच्छा, तू मला पोलिसांच्या हवाली करशील? त्याने माझा हात पकडून मागे केलं आणि दाराजवळून बाजूला झाला. त्या दुकानदाराला बोलू लागला, बाहेर जा आणि जे सांगितलंय ते कर. मग माझ्या मैत्रिणींना बोलू लागला की समोर त्या टेबलवर बसा, स्वतःच्या या सुंदर मैत्रिणीला स्वतःच्या सोबत घेऊन जायचं आहे ना, लग्न आहे ना हिचं. आता हिला मी हे सांगतो की लग्नाच्या रात्री हनीमून कसा साजरा करायचा. हे ऐकताच माझा जीव कंठाशी आला होता. माझ्या मैत्रिणी देखील त्याला बोलू लागल्या, देवासाठी आम्हाला जाऊ देत, तू आमचे मोबाईल, आमच्या पर्समध्ये जितके पैसे असतील ते सर्व द्यायला तयार आहोत. तो बोलू लागला, नाही, पैसे नकोच, मला ही मुलगी पाहिजे. मी त्याच्यासमोर हात जोडले. मी म्हणाले, मला जाऊ देत, तुला देवाची शपथ आहे, मला बर्बाद करू नकोस. माझं बोलणं ऐकून तो हसू लागला. बोलू लागला, का, होणारा नवरा काय डी एस पी आहे? तो एक एक पाऊल माझ्या जवळ येत होता आणि मी भीतीने अगदी थरथरत होते. बोलू लागला, आता तर मी हट्टालाच पेटलो आहे, मला बघायचंच आहे की ही मुलगी मला कशी पोलिसांपर्यंत पोहोचवते. मी हिला आता कोणत्याही किमतीत सोडणार नाही. तो अजून हे बोलत होता की इतक्यातच दुकानाचं शटर बंद झालं. माझ्या मैत्रिणी सारखं त्या मुलाला बोलू लागल्या, आम्हाला जाऊ देत. तेव्हा त्याने बंदूक त्यांच्याकडे रोखली. बोलू लागला, जास्त बडबड केलीत तर तुम्हा लोकांना देखील गोळी मारून टाकेन. शांतपणे त्या टेबलवर बसा. त्या तिघीही टेबलवर बसल्या. तो तरुण माझ्याजवळ येऊ लागला. मी खुर्ची उचलली आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु त्याने ती खुर्ची पकडून एका साईडला फेकून दिली आणि मग बोलू लागला, जर तू जास्त फडफड केलीस तर याद राख, तुझ्या इज्जतीचे धंडवडे काढेन. सकाळच्या आधी तुला सोडणार नाही मी. परंतु जर तू माझं बोलणं ऐकलंस तर खूप लवकरच तुला माझ्यापासून सुटका मिळेल. परत जा, लग्न कर. त्याच्यात त्या बोलण्यावरून वागण्यावरून वाटत होतं जणू काही तो नशेमध्ये आहे. बोलू लागला, कोणाला कानोकान खबर देखील होणार नाही. परंतु मला ही गोष्ट अजिबातच मंजूर नव्हती. मी कसं कोणता गुन्हा करू शकत होते? मी म्हणाले, तू माझ्यापासून लांब राहा, मी तुला जिवंत सोडणार नाही. परंतु त्या माणसाने खूपच बेदर्दीपणाने त्याच्या हवसचा मला शिकारी केलं होतं. माझं ओरडणं, किंचाळणं आणि माझ्या मैत्रिणींचे ते हुंदके, बस याच सगळ्यांचा आवाज मला त्या आईस्क्रीम पार्लरमध्ये ऐकू येत होता.
स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो माणूस बोलू लागला, जर तू हे सगळं अगदी शांतपणे करू दिलं असतंस तर मी तुला असंच सोडून दिलं असतं, परंतु आता मी तुझ्या नाजूक कमरेवर एक अशी निशाणी लावेन की ज्यामुळे तुझ्या नवऱ्याला लग्नाच्या रात्री तुला पाहून तुझ्या खरेपणाबद्दल सगळं काही समजेल. असं बोलून त्याने त्याच्या खिशातून एक ब्लेड काढला. मी त्यावेळेला तसंही अगदीच बेजान झाले होते. त्या माणसाने त्याच्या हट्टाचा मला शिकारी केलं होतं. माझ्यामध्ये इतकी ताकद देखील नव्हती की मी त्याला अजून विरोध करू शकत होते. त्याने माझ्या कमरेवर माहीत नाही काय लिहिलं होतं. मी वेदनेने अगदीच कळवळले. त्यानंतर तो माझ्या मैत्रिणींना बोलू लागला, जा घेऊन जा हिला. माझ्या मैत्रिणी मला गाडीपर्यंत घेऊन आल्या. मला इथे आल्यामुळे खूपच पश्चाताप होत होता. असं वाटत होतं काश मी माझ्या आईचं बोलणं ऐकलं असतं तर, माझ्या मैत्रिणीचं बोलणं ऐकलं नसतं तर बरं झालं असतं. रात्रीच्या या वेळेला माझ्या मेहंदीच्या ड्रेसमध्ये बाहेर आले नसते तर बरं झालं असतं. उलट जर खोलीच्या बाहेरच आले नसते तर बरं झालं असतं. माझ्या मैत्रिणी देखील खूप रडत होत्या, माझ्याकडून माफी मागत होत्या, परंतु मी अगदी शांत बसले होते. पहाटेचे साडेचार वाजले होते. स्वराच्या टेरेसवरून मी माझ्या टेरेसकडे गेले आणि माझ्या खोलीत येऊन बसले. मग माझ्या नशिबावर हुंदके देत रडू लागले. माझ्या मनातून त्या माणसासाठी शिव्या शाप निघत होत्या, परंतु चूक तर माझी देखील होती. मला नव्हतं जायला पाहिजे होतं. सकाळपर्यंत मला ताप भरला होता. माझी आई हे पाहून टेन्शनमध्ये आली. तिला वाटलं की तापामुळे माझी ही अवस्था झाली आहे. ते दिवस माझे खूपच मुश्किलीत गेले होते. स्वराने सांगितलं होतं की तू कोणाला काहीही सांगू नकोस, कोणाला काहीही समजणार नाही. परंतु ही गोष्ट माझ्या नवऱ्यापासून कशी काय लपून राहू शकते? आणि मग माझी इज्जत लुटून त्या माणसाने माहीत नाही माझ्या कमरेवर काय लिहिलं होतं की ज्यामुळे माझा नवरा पहिल्याच रात्री माझी हकीकत काय आहे हे ओळखू शकेल. माझं लग्न होणार होतं. माझा रंग अगदीच पिवळा पडला होता. मी प्रत्येक वेळा रडत राहायची. आई मला कारण विचारायची तेव्हा मी हे सांगायचे की तुम्हा लोकांपासून लांब होण्याचं दुःख आहे, परंतु हे दुःख काहीतरी दुसरंच होतं. माहीत होतं की जर माझ्या नवऱ्याला पहिल्या रात्री हे सगळं समजलं तर तो मला घटस्फोट देईल. मी माझ्या घरातल्यांना काय उत्तर देणार, काय सांगणार? जर मी त्यांना सगळं खरं सांगितलं तर ते मलाच वाईट साईड बोलतील की तू आमच्या परवानगीशिवाय रात्री का गेलीस. खरं तर माझ्या मैत्रिणींचा हा प्रोग्राम होता की मेहंदीनंतर लग्नापर्यंत त्या रोजच्या रोज घरी येतील आणि अगदीच गोंधळ घालतील, परंतु माझ्या घरामध्ये तर सन्नाटा पसरला होता. हा माझ्या आतील सन्नाटा होता. तो सन्नाटा मला प्रत्येक गोष्टीपासून दूर करत होता. माझ्या मनातून फक्त त्या माणसासाठी शिव्या शाप निघत होते. देव करो आणि तो मरून जावो, त्याच्यासोबत देखील असंच काहीतरी व्हावं ज्यामुळे तो तडफडत राहावा, त्या वेदना सहन करत राहाव्यात, रडत राहावा आणि मरणाची भीक मागावी, परंतु त्याला मरण मिळू नये. मी जितक्या शिव्याशाप त्याला देऊ शकत होते देत होते. त्या माणसाने माझं आयुष्य अगदी बर्बाद करून टाकलं होतं. मला माहीत होतं की माझ्या लग्नाचा परिणाम काय होणार आहे.
जसजसं माझ्या लग्नाचे दिवस जवळ येत होते, माझ्या मनात एक वेगळीच भीती निर्माण झाली होती. लग्नाच्या दिवशी देखील नवरी होऊन मी अगदी भीतीने ग्रासले गेले होते. सर्व लोक हसत होते, गप्पा गोष्टी करत होते, माझी स्तुती करत होते, परंतु मी एकदम शांत होते. खरं तर मी प्रवीणला याआधी पाहिलं नव्हतं, फक्त एकदा त्याचा फोटो पाहिला होता. लग्नाच्या आधीपर्यंत मला माझ्या नवऱ्याला पाहण्याची खूप हौस होती. मी दिवस मोजायचे माझ्या लग्नाचे, परंतु आज माझी इच्छा होती की हे सगळं दृश्य माझ्या डोळ्यासमोरून गायब व्हावं किंवा ते स्वप्न बनावं ज्याचा वास्तवाशी काहीही संबंध नसावा. परंतु माझ्या हातामध्ये काहीच नव्हतं. पाठवण्याच्या वेळेला देखील मी अगदी जीव नसल्यासारखी पावलं उचलत माझ्या घरातून बाहेर आले होते. गाडीमध्ये देखील माझ्या दोन्ही ननंदबाई माझ्या बाजूला बसल्या होत्या आणि माझ्यासोबत अगदी हसत खेळत गप्पा गोष्टी करत होत्या, परंतु माझ्या चेहऱ्यावरून हसू गायब झालं होतं. मी माझ्या सासरी पोहोचले तेव्हा मला माझ्या खोलीत बसवलं गेलं. त्यावेळेला माझं मन असं होतं जणू ते आता भीतीमुळे संपून जाईल. माझं मन झालं की कोणीतरी मला विष आणून द्यावं, जे विष खाऊन मी मरून जावं. काय उत्तर देणार माझ्या नवऱ्याला की मी पवित्र का नव्हते? त्यामुळे विचार केला की डोळे बंद करून सर्व हकीकत माझ्या नवऱ्याला सांगेन. परंतु त्यानंतर मला माझ्या नातेवाईकांचे, वयस्कर बायकांचं बोलणं आठवलं की अशा मुलींचं कोणीही बोलणं ऐकत नाही, तिच्यावर विश्वास ठेवत नाही, उलट तिलाच बदनाम करून धक्के मारून घरातून बाहेर हकलवून लावतात. माझा नवरा का अशा मुलीसोबत आयुष्य घालवेल जिने आधीपासूनच शारीरिक संबंध ठेवले आहेत? मी असं नाही बोलत की यामध्ये चूक माझी नाही, चूक माझी देखील होती. माझी चूक ही होती की मला रात्रीच्या त्या वेळेला बाहेर जायला नको पाहिजे होतं. मी हाच विचार करत होते जेव्हा खोलीचा दरवाजा उघडला. प्रवीण आतमध्ये आला. मी नजर वर करून त्याला पाहिलं. खूपच समजूतदार असा माणूस वाटत होता. खूप शांतपणे येऊन माझ्या समोर बसला. मी माझ्या आतमध्ये हिंमत गोळा करण्याचा प्रयत्न करत होते की त्याला सर्व काही खरं सांगावं. मग त्याने मला कोणतीही शिक्षा दिली तरी चालेल, मी ती शिक्षा कबूल करेन, परंतु त्याच्यासोबत मी बेईमानी करून हे नातं सांभाळू शकत नाही. परंतु माझ्या कानामध्ये सारखं सारखं माझ्या मैत्रिणीचं बोलणं घुमत होतं. त्या सगळ्या बोलत होत्या की नवऱ्याला कधीही तुझ्या अशा कोणत्याच अपघाताबद्दल सांगू नकोस, तो कधीच तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, तो एक अपघात आहे असं समजून कधीही विसरून जाणार नाही. असंही होऊ शकतं की त्यालाही कधी समजणारच नाही आणि तुझ्या आयुष्यातून तो काटा निघून जाईल. परंतु जर तू त्याला सर्व काही खरं खरं सांगितलंस तर हे अजिबातच शक्य नाही की तुझ्या आयुष्यामध्ये शांतता येईल. मी शांत होते, विचार करत होते की स्वराचं ते बोलणं ऐकू की माझं मन जे सांगते ते ऐकू. माझं मन सांगत होतं की खोटं बोलू नकोस, खरं सांगून टाक. परंतु माझ्या तोंडातून एकही शब्द बाहेर निघत नव्हता. माझ्या डोक्यामध्ये सगळे शब्द अगदी मिक्स झाले होते. असं वाटत होतं जणू ते शब्द माझ्याजवळून हरवून गेले आहेत. असं वाटत होतं माझ्याजवळ बोलण्यासाठी काही शब्द शिल्लक नाहीत. काय बोलणार, कसं बोलणार, कुठून सुरू करणार? मी माझ्या विचारातच मग्न होते की इतक्यातच माझ्या खांद्यावर प्रवीणच्या गरम हाताने मी अगदीच दचकले होते. मला समजत नव्हतं की मी काय करू. त्याने माझा हात पकडला, स्वतःच्या ओठांवर लावला आणि बोलू लागला, तुझा फोटो जेव्हा मी पाहिला होता तेव्हा तू मला खूपच आवडली होतीस. मग तुझ्या वागणुकीबद्दल जेव्हा माझ्या बहिणींनी मला सांगितलं तेव्हा मी तर अक्षरशः तुझ्या प्रेमामध्ये वेडा होऊ लागलो, कारण की मी माझ्या बायकोबद्दल ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या अगदी तशीच मला तू भेटली आहेस. असं बोलून त्याने मला पहिल्या रात्रीचं गिफ्ट म्हणून माझ्या बोटात अंगठी घातली. बोलू लागला, माझी इच्छा आहे की तू ही अंगठी कधीही तुझ्या बोटातून काढू नयेस. त्यावेळी माझं मन तर जणू काही माझ्या मुठीमध्ये दाबलं जात होतं. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता आणि प्रत्येक बाईप्रमाणे माझी देखील इच्छा होती की त्याच्या प्रेमामध्ये कुठेच कमतरता नसावी. परंतु जर मी त्याला खरं सांगितलं असतं तर नक्कीच त्याचं हे वागणं बदललं असतं. तो माझ्यासोबत अगदी प्रेमाच्या गोष्टी करत होता, परंतु माझ्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार चालू होते. हळूहळू त्याने माझे दागिने काढायला सुरुवात केली, परंतु अशा क्षणी देखील माझ्या चेहऱ्यावर कसलंच हसू नव्हतं की लाजणं नव्हतं. जसं त्याने लाईट बंद केलं आणि अगदी मंद प्रकाश खोलीत ठेवला, मला वाटलं बस आता माझं रहस्य याच्यासमोर येणारच. तो मला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होता. बोलू लागला, लग्नाचं हे नातं बंधन वर्षानुवर्ष चालत आलं आहे. आपल्या वडीलधाऱ्या लोकांचं हे बोलणं आहे की देवाने नवरा बायकोच्या नात्यामध्ये अगदी भरभरून प्रेम ठेवलं आहे. असं बोलून त्याने सुरुवात केली होती. मी म्हणाले, लाईट बंद करा ना. बोलू लागला, नाही, एवढी लाईट राहू देत ना, मला एकदम अंधारात झोप येत नाही. परंतु जसं त्याने मला त्याच्या मिठीत घेऊन माझ्या कमरेवर हात ठेवला, त्याचा हात माझ्या त्याच जागेवर लागला जिथे मला जखम झाली होती. त्या नालायक माणसाने ब्लेडने माझ्या कमरेवर खूपच खोल जखम केली होती. त्या दिवसांमध्ये त्या जखमेने मला अजिबातच चैन पडू दिली नव्हती आणि योगायोग असा होता की प्रवीणचा हात सरळ त्या जखमेवर गेला होता. मी अगदी सुस्कारा सोडला. त्याने लगेचच त्याचा हात मागे केला. बोलू लागला, काय झालं तुला? मी म्हणाले, मला थोडं लागलं होतं. माझ्या मैत्रिणी मेहंदीच्या कार्यक्रमात मेहंदीच्या प्लेटवर मेणबत्ती लावत होती. ती माझ्या मागे उभी होती. तेव्हा अचानक त्या मेणबत्तीने माझा ड्रेस थोडा जळाला, त्यामुळे माझ्या कमरेवर जरा भाजलं होतं. हे ऐकताच प्रवीण उठून बसला. त्याने लॅम्पचा उजेड वाढवला. बोलू लागला, मग तर तुला खूपच त्रास होत असेल. असं कर, तू कोणता तरी साधासा ड्रेस घाल, काढ हा जड शालू, तो तुला खूपच त्रास देत आहे. हे ऐकताच मी अजूनच घाबरले. मी देखील उठून बसले. विचारू लागला, दाखव कुठे आहे जखम? हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. मी कसं त्याला दाखवू शकत होते, कारण की त्या तरुणाने सांगितलं होतं की जेव्हा तुझा नवरा हे पाहिल तेव्हा त्याला लगेच समजेल की तुझ्यासोबत काय झालं आहे. मला खूपच भीती वाटत होती. मी लगेचच उठून उभी राहिले. मी म्हणाले, मी साधा ड्रेस घालून येते. मी लगेचच कपाटातून एक साधा ड्रेस घेतला. तिथून उजेडात गेले. मी माझ्या कमरेवरची ती जखम पाहू इच्छित होते, परंतु मला दिसत नव्हतं की त्याने काय लिहिलं आहे. मी कपडे बदलले आणि बाहेर आले. मला वाटलं प्रवीणच्या डोक्यातून हे निघून गेलं असेल. मी पुन्हा झोपले. तो बोलू लागला, ये, मी तुला त्याच्यावर मलम लावून देतो. त्याने साईड टेबलवरून एक ट्यूब काढली. बोलू लागला, या मलमने भाजलेल्या जखमेवर लगेच आराम मिळतो.
मी ते मलम त्याच्या हातातून घेतला. मी म्हणाले, नाही नको, मी स्वतः लावेन. बोलू लागला, मी लावू शकत नाही का? तुला जिथे जखम झाली आहे तिथे तुझा हात पोचणार नाही. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्याने ती जखम पाहावी, कारण की त्यामुळे माझं सत्य समोर आलं असतं. माझी तर इच्छा होती की ही वेळ कसंही करून निघून जावी, परंतु मी सारखं सारखं बोलल्यानंतर देखील तो ऐकला नाही. मी माझे डोळे बंद केले आणि स्वतःला नशिबाच्या स्वाधीन केलं. मी जितका प्रयत्न करू शकत होते केले होते. आता जर माझ्या नशिबात माझ्या संसाराचं तुटून जाणं लिहिलं होतं तर मग मी काय बोलू शकत होते? जसं त्याने माझा ड्रेस वर केला तो काही वेळ माझ्या जखमेला पाहतच बसला, काहीच म्हणाला नाही. आणि मग लगेचच त्याने माझा ड्रेस खाली केला आणि वॉशरूममध्ये निघून गेला. त्याने वॉशरूमचा दरवाजा आतून खूपच जोरात बंद केला आणि माझं हृदय होतं जणू काय धडधडायचं बंद झालं होतं. कदाचित त्याला माझं सत्य समजलं होतं. मला वॉशरूममधून पाण्याचा आवाज येत होता. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. कदाचित वॉशरूममधून बाहेर आल्यावर तो मला नक्कीच धक्के मारून खोलीतून हकलवून लावेल. सर्व पाहुण्यांमध्ये गोंधळ घालून मला घरातून हकलवून लावतील. हे लोक माझ्या घरातल्यांना बोलावून त्यांचा अपमान करतील. माझ्याकडून हे असं चारित्र्यहीन वागण्याचे प्रश्न विचारतील. माझं मन झालं, जर मला मरण आलं असतं तर बरं झालं असतं. परंतु मी पाहिलं, तो वॉशरूममधून बाहेर आला तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पांढरा सलवार कुर्ता त्याने घातलेला होता. माझं हृदय अजूनही जोरजोरात धडधडत होतं. भीतीने मी थरथरत होते की माहीत नाही आता काय होईल. परंतु मला हैराणीचा झटका तेव्हा बसला जेव्हा तो बेडवर येऊन अगदी हुंदके देत रडू लागला. बोलू लागला, देवा तुझे खूप खूप आभार आहेत. हे ऐकून माझं तर डोकंच चक्रावलं. तो कोणत्या गोष्टीचे आभार मानत होता? मला वाटत होतं जणू काय तो हे सर्व पाहून मला घरातून बाहेर हकलवून लावेल, परंतु तो तर किंवा कदाचित त्याने दुसऱ्या कोणत्या तरी गोष्टीसाठी आभार मानले असतील. कदाचित त्या तरुणाने माझ्या कमरेवर फक्त जखम केली असेल. काहीही असं लिहिलं नसेल की ज्यामुळे समजेल की माझ्यासोबत जबरदस्ती झाली आहे. जसं तो माझ्या जवळ आला, माझ्या कमरेवर औषध लावलं. बोलू लागला, तू आराम कर, तुला आरामाची गरज आहे. मी तर त्याचं ते वागणं पाहून पुन्हा हैराण झाले. त्याने त्या रात्री मला स्पर्श देखील केला नाही. हे सगळं वागणं माझ्यासाठी खूपच विचित्र होतं, कारण की ज्या प्रकारे तो माझी स्तुती करत होता, स्वतःच्या बेताबीपणाबद्दल सांगत होता, मला नव्हतं वाटत की तो रात्री त्याचा अधिकार वसूल केल्याशिवाय मला झोपू देईल. परंतु त्याने मला हात देखील लावला नाही. मी जितका त्याबद्दल विचार करत होते अगदीच त्यामध्ये गुंतली जात होते. सकाळी नाश्त्यानंतर बोलू लागला, मला तुझी कोणासोबत तरी भेट घडवून आणायची आहे. मग तो मला वरती घेऊन गेला. एक खोली होती जी बंद होती. त्याने हलकेच टकटक केली. आतून आवाज आला, कोण आहे? तो बोलू लागला, मी आहे प्रवीण. आतून आवाज आला, अरे मग ये ना. जसं प्रवीणने दरवाजा उघडला, मला वाटलं की ही जमीन आता फुटली आहे. मला वाटलं की ही जमीन आता फुटली आहे आणि मी त्याच्या आतमध्ये सामावून गेली आहे. माझ्यावर संकटाचं डोंगर कोसळलं होतं, कारण की समोर तोच तरुण मुलगा व्हीलचेअरवर बसलेला होता.
जितकं मी त्याला पाहून हैराण होत होते तितकाच तो तरुण देखील मला पाहून हैराण होत होता. माझं हृदय तर असं होतं जणू काय धडधडायचं बंद झालं होतं. मी लगेचच मागे वळली. मी बाहेर जाऊ लागले तेव्हा प्रवीणने माझा हात पकडला. बोलू लागला, हा माझा लहान भाऊ आहे, भेटणार नाहीस त्याला? हे ऐकून तर माझ्यावर अजून एक संकट कोसळलं. तो देखील डोळे मोठे करून मला पाहत होता. ही कसली परीक्षा होती? माझा संसार तर कदाचित आता नक्कीच उद्ध्वस्त होणार होता. प्रवीण मला आतमध्ये घेऊन गेला. खोलीचं दार देखील बंद केलं. तो तरुण माझ्यापासून नजर चोरत नजर चोरत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीतीने घाम येऊ लागला. प्रवीण मला त्याच्या जवळ घेऊन गेला. त्याच्या समोर ठेवून मला सोफ्यावर बसायला सांगितलं. स्वतः देखील बसला. मग त्याच्या भावाला विचारू लागला, हीच मुलगी आहे का ती? हे ऐकताच माझा जीव निघून गेला होता. याचा अर्थ त्याला हे सर्व माहीत होतं. त्याच्या भावाने नजर वर करून पाहिलं नाही. नजर खाली घालून फक्त होकारार्थी मान हलवली. सोबतच हुंदके देत रडू लागला. हात जोडू लागला. बोलू लागला, मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूपच वाईट व्यवहार केला आहे, परंतु बघ मला त्याची किती मोठी शिक्षा मिळाली आहे. त्या रात्री मला माझ्या मित्रांनी ड्रिंकमध्ये नशा मिसळून दिली होती आणि जर मी तसाच माझ्या घरी गेलो असतो तर माझ्या वडिलांना समजलं असतं. त्यामुळेच मी आईस्क्रीम पार्लरमध्ये जाऊन खूप साऱ्या आईस्क्रीम मागवल्या आणि खाऊ लागलो. जेव्हा मी तिथे तुला तुझ्या मैत्रिणीसोबत पाहिलं, तुझ्या सौंदर्याला पाहून राक्षस राक्षस माझ्या अंगात घुसला. मी असं छंद म्हणून माझ्या मित्रांसोबत मिळून मोबाईलची चोरी करायचो. त्यामुळेच बंदूक माझ्या खिशात असायची. कधीकधी मी ड्रिंक देखील करायचो, परंतु माझ्या घरातल्यांना याबद्दल काहीच माहीत नव्हतं. पण प्रवीणला मात्र सर्व काही ठाऊक होतं, कारण की मी त्याच्यापासून काहीच लपवत नव्हतो. तो नेहमीच मला अडवायचा की असं करू नकोस. मी सांगायचं की हो, सोडून देईन, फक्त असंच छंद आहे, काही वर्ष स्वतःचे छंद पूर्ण केल्यानंतर सोडून देईन. परंतु तुला पाहिल्यानंतर एकतर ती नशा आणि त्यात माझ्या अंगातला राक्षस आणि सोबतच तुझ्या त्या धमक्यांनी मला अजूनच राग आणला होता आणि मी तुझ्यासोबत तो अत्याचार केला. आणि मी तुझ्यासोबत जो अत्याचार केला तो केल्यानंतर जसा मी बाईकवरून घरी जाऊ लागलो तेव्हा समोरून येणाऱ्या भरधाव गाडीसोबत माझा अपघात झाला. मी कायमस्वरूपी माझे दोन्ही पाय गमावले आहेत. असं बोलून तो हुंदके देत रडू लागला. बोलू लागला, मी प्र मी प्रवीणला सांगितलं होतं की मला त्या मुलीचे शिव्याशाप लागले आहेत. मी तिच्यासोबत खूप चुकीचं केलं आहे. काही दिवसांनंतर तिचं लग्न होतं. तिच्या नवऱ्याला जर खरं समजलं तर तो तुला बर्बाद करून टाकेल. बस फक्त एकदा माझ्यासाठी त्या मुलीला शोध. मग बोलू लागला की प्रवीण डॉक्टर आहे, त्यामुळे जितक्या काही अत्याचाराच्या केस केस झाल्या होत्या त्याबद्दल पोलिसांसोबत चर्चा केली, ज्या सगळ्या दवाखान्यात ॲडमिट होत्या.
प्रवीणने त्या सगळ्या मुलींच्या कमरेवरची ती निशाणी चेक केली, जेणेकरून तो तुला शोधू शकेल आणि जेणेकरून मी तुझ्याकडून माफी मागू शकेन, परंतु असं शक्य झालं नाही. मला आता समजलं होतं की रात्री प्रवीणने आभार कसले मानले होते. प्रवीण बोलू लागला, तुझा काहीच दोष नाही पल्लवी, तुझ्यासोबत जे झालं तो एक अपघात होता आणि करणारा आणि तो अपघात करणारा माझा हा मवाली भाऊ होता, परंतु हा माझा भाऊ आहे, त्यामुळेच मी याला जीवानिशी मारू शकत नाही. तसंही आता अर्धा तो मेलाच आहे. पूर्ण आयुष्य त्याचा आता अपंग होऊनच जगावं लागेल. पूर्ण आयुष्य त्याला आता अपंग होऊनच जगावं लागेल. त्यामुळेच माझी तुझ्याकडे विनंती आहे की तू याला माफ कर. मी म्हणाले, माफ? कसं माफ करू? माफ करणं इतकं सोपं असतं का? मी हुंदके देत रडत होते. मी म्हणाले, तुला नाही माहीत, याने माझ्या आत्म्याला जखम पोहोचवली आहे. जर मला माहीत असतं की हा तुझा भाऊ आहे तर मी तुझ्यासोबत कधीही लग्न केलं नसतं. तू बिनधास्त मला सोड, परंतु या नालायक माणसासाठी माझ्याकडून माफी मागू नकोस. असं बोलून मी खोलीतून बाहेर निघाले. अगदी वेगानेच जिना उतरून माझ्या खोलीत गेले. माझ्या खोलीत गेले, रडू लागले की कसली परीक्षा होती. जर हा प्रवीणचा भाऊ नसता तर प्रवीणने मला कबूल केलं असतं? मी तुम्हाला विचारते, जर तो माणूस प्रवीणचा भाऊ नसता तर त्याने मला कबूल केलं असतं? माफ करणं इतकं सोपं असतं? मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.